lakshya sarkari naukari या यूट्यूब चॅनेलवर आपले मनपूर्वक स्वागत. मागे झालेल्या M P S C, talathi, police तसेच इतर सर्व परीक्षांमधील प्रश्नांच्या विशेष समावेशासह घेऊन आलो आहोत marathi vyakran प्रश्नसंच भाग सात. प्रश्न पहिला आहे, एकच शब्द वाक्यात दोन अर्थांनी वापरल्यामुळे जेव्हा चमत्कृती साधते तेव्हा टिंबटिंब अलंकार होतो. पर्याय आहेत अ अनुप्रास, ब यमक, क श्लेष आणि ड अर्थालंकार. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क श्लेष. प्रश्न दोन, मातीत ते पसरले अतिरम्य पंख, केलेवरी उदर पांडुर निष्कलंक. पर्याय आहेत अ दृष्टांत, ब स्वभावोक्ती, क अर्थांतरन्यास आणि ड व्यतिरेक. तर याचं योग्य उत्तर आहे ब स्वभावोक्ती. प्रश्न क्रमांक तीन, दशभुजा हा कोणत्या प्रकारचा समास आहे? पर्याय आहेत अ द्वंद्व, ब कर्मधारय, क तत्पुरुष आणि ड बहुव्रीही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड बहुव्रीही. प्रश्न क्रमांक चार, शेजारचे घर पावसाळ्यात गळते या वाक्याचा प्रकार ओळखा. तर या पर्याय आहेत अ संयुक्त वाक्य, ब नकारार्थी वाक्य, क केवल वाक्य आणि ड मिश्र वाक्य. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क केवल वाक्य. प्रश्न क्रमांक पाच, एका वाक्यात किती विधाने असतात यावरून वाक्यांचे तीन प्रकार पडतात. हे विधान टिंबटिंब आहे. एका वाक्यात किती विधाने असतात यावरून वाक्यांचे तीन प्रकार पडतात. हे विधान टिंबटिंब आहे. पर्याय क्रमांक अ सत्य, ब असत्य, क शक्य आहे आणि ड सांगता येत नाही. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ सत्य. एका वाक्यातील एका वाक्यात किती विधाने असतात यावरून वाक्यांचे तीन प्रकार पडतात. हे विधान सत्य आहे. प्रश्न क्रमांक सहा, पुढील शब्दातील अव्ययाचा प्रकार ओळखा. शब्द आहे ईश. तर याच्यासाठी ऑप्शन आहेत अ केवल प्रयोगी अव्यय, ब उभयान्वयी अव्यय, क क्रियाविशेषण अव्यय आणि ड साध साधू साधित अव्यय. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक अ केवल प्रयोगी अव्यय. प्रश्न क्रमांक सात, परीक्षेपूर्वी तयारी झाली पाहिजे या वाक्यात अव्ययाचा कोणता प्रकार वापरला आहे? तर याच्यासाठी ऑप्शन आहेत अ तुलनात्मक तुलनावाचक, ब स्थलवाचक, क हेतुवाचक आणि ड कालवाचक. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड कालवाचक. प्रश्न क्रमांक आठ, दिलेल्या वाक्यातील क्रियापदाचा प्रकार ओळखा. तर वाक्य आहे आईने मुलीला लाडू दिला. पर्याय आहेत अ अकर्मक क्रियापद, ब उभयविध क्रियापद, क द्विकर्मक क्रियापद आणि ड विधानपूरक. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क द्विकर्मक क्रियापद.
प्रश्न क्रमांक नऊ, खारट शब्दाची जात ओळखा. पर्याय आहेत अ सर्वनाम, ब दर्शक सर्वनाम, क विशेषण आणि ड नाम. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक क विशेषण. प्रश्न क्रमांक दहा, पुढीलपैकी लिंग वचनाप्रमाणे विकार होणारा शब्द कोणता? पर्याय आहेत अ सुंदर, ब कडू, क रानटी आणि ड शहाणा. तर याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ड शहाणा. तर मित्रांनो, आजचा प्रश्नसंच इथेच संपतो. जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर M P S C, police, talathi तसेच सर्व गव्हर्नमेंट एक्झाममध्ये मागे झालेल्या व्याकरणावरील प्रश्नांचा, अ, सराव प्रश्नसंच दररोज अपलोड केला जातो. धन्यवाद.